नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. जैसी दीपकळिका धाकुटी, परी बहुतेजा ते प्रकटी, तैसी सद्बुद्धी येथे कुटी म्हणू नये. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 238. प्रत्येकानं आपल्या कर्तव्याचं पालन केलं पाहिजे आणि ते करताना त्या कर्माचं फळ बरं का वाईट असा विचार मनात येता कामा नये, असं भगवंतांनी सांगितलं. केवळ लौकिक जीवनापुरता विचार केला तर एवढंसं पुरं आहे. पण अर्जुन काही तुमच्या आमच्यासारखा सामान्य मनुष्य नाही. त्याने प्रश्न केला आहे तो माझे श्रेय कशात आहे हा. त्या दृष्टीने पाहिलं तर स्वधर्माचं आचरण हा केवळ प्राथमिक भाग आहे. श्रेय हवं असेल तर त्यापुढे कितीतरी पायऱ्या चढून जाव्या लागतात, कितीतरी प्रश्नांची उत्तरं शोधावी लागतात. श्रेय प्राप्त करून घ्यावयाचं तर माणसाच्या ठिकाणी सद्बुद्धी असणं ही पहिली आवश्यक गोष्ट आहे. त्या संदर्भात ही ओवी आली आहे. अंतःकरणात सद्बुद्धीचा उदय होणं ही विरळा आढळणारी गोष्ट आहे. एखाद्याच्या मनात ही सद्बुद्धी कशी उत्पन्न होते असा प्रश्न केला तर त्याचं एकदम काही उत्तर देता येत नाही. पण ही सद्बुद्धी म्हणजे काय असा प्रश्नही उत्पन्न होतो. ज्ञानदेव सांगतात की परमेश्वराची प्राप्ती करून घेण्याकडे वळते ती सद्बुद्धी होय. ईश्वरा वाचून काही जिये आणि कलाणी नाही, म्हणजे जिला एका ईश्वराविना दुसरा कोणताही ध्यास नाही ती सद्बुद्धी असं त्यांनी म्हटलं आहे. अशा सद्बुद्धीचा अंतःकरणात होणारा पहिला उदय छोट्या स्वरूपात असला तरी तो उपेक्षणीय मानू नये. उपेक्षणीय मानू नये याचा अर्थ असा की ती सद्बुद्धी जतन करावी आणि ती हळूहळू वाढेल कशी ते पाहावं. म्हणून या ओवीत ज्ञानदेव म्हणतात, दिव्याची एखाद्या कळीसारखी असलेली ज्योत ही लहान असते ते खरं, पण ती सतत प्रकाश देणारी असते. त्याचप्रमाणे सद्बुद्धी ईश्वराकडे घेऊन जाणारी असते आणि म्हणून ती छोटी आहे असं कधी म्हणू नये. स्वधर्माच्या आचरणातील निष्कामता ही पुष्कळ वेळा लौकिक जीवनापुरती मर्यादित असू शकते, पण ईश्वराकडे वळलेली सद्बुद्धी माणसाला अध्यात्माकडे घेऊन जाते. हा त्या दोहोतील फरक आहे. ज्ञानदेवांच्या दृष्टीने तो फरक फार महत्वाचा आहे.